जमिनीमध्ये कटून मेल्या आमच्या बकऱ्या. नाव ना बकऱ्या आमच्या मरून गेल्या. 11-12 बकऱ्या मेल्या आमच्या, 2-3 बकऱ्या शिल्लक राहिल्या. त्या आमच्या बकऱ्या आमच्या गाभण बकऱ्या होत्या. त्या आमच्या बकऱ्या आता जनल्या असत्या, व्याल्या असत्या ना भावांनो, 20-25 पिल्ले होत होते. 11 वर्ष किती 10 वर्षे आम्ही मेहनत घेतली, 9-10 वर्षे घेतली मेहनत आणि बकऱ्या वाढवल्या आम्ही. जीवन जगून बकऱ्या पोसत गेलो आम्ही, इकत नाही गेलो पाटामाटा, ठेवल्या आम्ही बकऱ्या आणि त्याच मेल्या आमच्या बकऱ्या चांगल्या. तर कसं वाटत होतं आम्हाला, आमच्या काळजातले का वाटत होतं भावांनो. नमस्कार भावांनो, कसं काय चाललं आपलं? आपल्या या चॅनलचा पहिला व्हिडिओ आहे मराठी विलेज विलोक चॅनलचा. तर हे बघा, हे आमची सुमित्रा आहे, माझी बायको आहे. आता सुमित्रासोबत मी कापूस शेताला आलो भावांनो. कापसाला तर काही जास्त काही लागत नाही यावर्षी आमच्या. ते पुन्हा हे ढगाळी वातावरण आता आलं पहा. आता ऐकू थेंब थेंब लागलं पुन्हा पाणी. यावर्षी संपूर्ण शेतकऱ्यांनी निकाल लावला, बोंड तर काही राहिलेच नाही. पहा जे झाले ते बोंड फुटले. हे बघा, सर्व बोंड फुटले जे लागले ते, अर्धे जास्त बोंड फुटले, कमी जास्त. तर हिशोब काढला आता आम्ही, तर 1.5-2 क्विंटल होते का काका कापूस आम्हाला यावर्षी 1.5 एकरात. हा मी एवढा खर्च केला यावर्षी, अमृत पॅटर्नने टेक्निकल लावलं, पावसाने निकाल लावला. हां, आता वरच्या भागात पुन्हा लाल्या आला, हे बघा येत आहे लाल्या. आता उद्या मी देतो म्हणलं फवारणी, मागच्या बुधवारी दिली फवारणी, उद्या पुन्हा बुधवार आहे, देतो म्हणलं फवारणी. आता वर तर बोंड लागते का का माहीत नाही मला. तर हे आता खराब कंडिशन आहे यावर्षी. म्हणजे जेवढा मी आता मला 35,000 खर्च आला भावांनो 1.5 एकरात. तर 35,000 तर सांगा अलग राहिली 35,000, 10,000 निघते का नाही का यावर्षी, एवढी खराब कंडिशन आहे आमची. असं आहे. आता येतो आता भावानो कापूस, आता तुम्हाला दाखवतो पाय, पाहून घ्या. हे बघा, 2 दिवसाचा कापूस, हा कालचा कापूस, या आजचा कापूस, एवढा झाला कापूस. तर किती होईल सांगा तुम्ही आता. हां, या 1 2 3 4 5 6 7 असं तिकडे समुद्र लागले का पुन्हा, हां 7 असं आम्ही असले, 7 तासाचा कापूस एवढा झाला. तर एक म्हणजे कोणत्यातला एक कोणत्या यातला आम्ही आता ह्या कोणत्या याचाच आहे, आणि मंदामध्ये पण एक कोणता समजा धराच आपण मंदात काही पोचलो नाही आपण, आणि थोडं तिकडं त्या हिशोबानं 1.5-2 क्विंटल कापूस झालं ना, खूपच झालं. एवढी खराब कंडिशन आहे. आता पहा 35,000 खर्च लागला आणि कापूस एवढा नाही झाला. ते तर आता आता हे नवीन नवीन किती बोंड लागते माहीत नाही, फवारणी देत आहो उद्या बाजार आणून. आता का कुठला आहे ते पैसा शेतकऱ्याच्याकडे, नावाना निकाल लागला, लागलेला पैसा खतम झाला. त्यातही भावाने एक दुःखद घटना एवढी खराब घडली. आम्ही बकऱ्या चरत होतो, आमचा धंदा बकऱ्याचा होता. कसा होता आम्हाला जीवनामध्ये आधार भावांनो.
ते आमच्या बकऱ्यासुद्धा मरून गेल्या भावांनो. का सांगा तुम्हाला आता, म्हणजे जमिनीमध्ये कटून मेल्या आमच्या बकऱ्या. आमच्या बापून तिकडे घेऊन गेले बकऱ्या, थोडंसं पाणी होता सुरुवातीला पावसाळ्यात, नाव बकऱ्या आमच्या मरून गेल्या. 11-12 बकऱ्या मेल्या आमच्या, 2-3 बकऱ्या शिल्लक राहिल्या. त्या आमच्या बकऱ्या आमच्या गाभण बकऱ्या होत्या. त्या आमच्या बकऱ्या आता जनल्या असत्या, व्याल्या असत्या ना भावांनो, 20-25 पिल्ले होत होते. 11 वर्ष किती 10 वर्षे आम्ही मेहनत घेतली, 9-10 वर्षे घेतली मेहनत आणि बकऱ्या वाढवल्या आम्ही. जीवन जगून बकऱ्या पोसत गेलो आम्ही, विकत नाही गेलो पाटामाटा, ठेवल्या आम्ही बकऱ्या आणि त्याच मेल्या आमच्या बकऱ्या चांगल्या. तर कसं वाटत असं आम्हाला, आमच्या काळजातले का वाटत असं भावांनो, हे खराब कंडिशन आहे आता आमची भावांनो. आता भावांनो आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, तुमचा असाच सपोर्ट आम्हाला राहू द्या. तर आमचं चॅनल लवकर मोनिटाईज होऊ द्या. आमचे सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, हाईप करा, जास्तीत जास्त कमेंट करा भावांनो, जेणेकरून तुमचा आम्हाला असा सपोर्ट होईल. म्हणजे तुमचे लाईक कमेंट वाढल्यानं आमचे चॅनल पुन्हा पुढे जाते भावांनो, आमच्या व्हिडिओला जास्त ग्रो भेटते. करा लाईक, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा भावांनो. दुसरा व्हिडिओ येत राहते 2-3 दिवसा, 2-3 दिवसा किंवा 1-2 दिवसा आड येत राहते. आम्ही आमच्या जीवनातले ब्लॉग दाखवू शकतो. पहा भावांनो, आमचं एक मुख्य चॅनल आहे आमचं कुटुंब व्लॉग्स. ते आमचं चॅनल काही कारणाने डेड होऊ नये, खराब, ते तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकत गेलो, त्यामुळे मोठ्याल्या ते शॉर्ट पाहणारे मोठे व्हिडिओ पाहत नव्हते, खराब खतम होऊ नये ते चॅनल, म्हणून नाही लाजतो आता हे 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 चॅनल मी काढलं भावांनो. कसं आहे आता का तुमचा सपोर्ट आम्हाला हवा आहे म्हणून मी हात जोडून विनंती करतो, जास्तीत जास्त लाईक करा, सपोर्ट करा, हाईक करा व्हिडिओले, हां हां हाईप, आणि जास्तीत छान छान असे कमेंट करा भावांनो. आमचा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचवू द्या, पाठवा लोकाले आपला व्हिडिओ व्हॉट्सअपमध्ये कुठेही पाठवा पाठवा. आमच्या जीवाले भावांनो एवढा खराब लागते, भयानक खराब लागते. करा सपोर्ट भावांनो. आता येस तो आता भावांनो जोल झाला तो कापूस, आता का करायचा आता सांगा. नमस्कार.